अ, माझे नाव विष्णू यादवराव कराळे. मी सहाय्यक पोलीस निरीक्षक, अर्धापूर, जिल्हा नांदेड या ठिकाणी गेल्या चार महिन्यापासून कार्यरत आहे. गेल्या दोन वर्षापासून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धाम या ठिकाणची एक ॲम्ब्युलन्स भोकर फाटा येथे कार्यरत आहे. आमचे सहकारी पाचंगे मित्र विनामूल्य सेवा करतात. तसेच महाराष्ट्रामध्ये या संस्थानामार्फत एकूण त्रेपन्न ॲम्ब्युलन्स आहेत. अपघातातील रुग्णांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्याचे काम निस्वार्थ आणि विनामूल्य अहोरात्र कार्य करत असते. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा देखील दोन अ, ॲम्ब्युलन्स कार्यरत आहेत. अ, नरेंद्र चार्य महाराज यांच्या संस्थानामार्फत अतिशय मोलाचं काम आहे. जेवढं यांचं गुणगान गाता येईल तेवढं कमी आहे. शेकडो लोकांचे मी बघितलं आतापर्यंत की कुठेही अपघात झाला की नरेंद्र स्वामी महाराज यांच्या संस्थेनं जी दान केलेली ॲम्ब्युलन्स आहे तिलाच प्रत्येकजण कॉल करतात. आणि आमचे जे मित्र आहेत, तिथले कर्मचारी, ड्रायव्हरचं काम करतात, राजूभाऊ पाचंगे, हे अतिशय अ, एका म्हणजे थोडाही विलंब न होता फटकन जाऊन लगेच रुग्णांना नेऊन हॉस्पिटलमध्ये जमा करतात आणि अशा प्रकारे शेकडो लोकांचे जीवन वाचले. त्यांचे कुटुंबापासून जो मुलं अनाथ होणार होते खूप वाचले आणि खूप मोठं सहकार्याची भावना आहे त्यांची. कुठल्याही प्रकारचं अ, विनामूल्य निस्वार्थ सेवा, अ, अशा प्रकारे त्यांचं एवढं योग- योगदान आहे. मला वाटतं असं योगदान महाराष्ट्रामध्ये नक्कीच खूप वाखाणण्याजोगं आहे. ते क्वचितच अशा संस्थानामार्फत काम अ, केलं जातं. खरं तर आम्ही त्यांना सॅल्यूट मारायलाच पाहिजे की इतकं सुंदर काम अ, त्यांनी या ॲम्ब्युलन्समार्फत अ, शेकडो लोकांचे प्राण वाचवले. त्याबद्दल मी या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था नाणीधाम यांचे मी शतशः आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नरेंद्र स्वामी.